असं वाटत होतं की जॉब वगैरे सोडून द्यावा आणि म्हणजे जॉब सोडायचं हेच माझं एक कारण होतं. Hi, hello everyone, welcome back to my channel mostly Sapana Vlogs. तर आज मला वेळ आहे तर म्हटलं चला मोठ्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर झालं असं की काल ना माझी तब्येत बरी नव्हती, म्हणजे 3 दिवस झाले माझी तब्येत बरी नव्हती, म्हणजे मला असं थकवा आल्यासारखं जाणवत होतं. ते झालं एवढं काही सिरियस नव्हतं. ते झालं याच्यामुळे होतं की 2 महिने जॉबच्या धावपळीमध्ये म्हणजे कामाच्या धावपळीमध्ये मी माझ्याकडे लक्षच दिलं नाही. खरं तर मी सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे खाते, सगळं म्हणजे कोणती भाजी आवडत नाही असं काही नाही मला, पण माहीत नाही काय झालं, तेवढी दगदग पण झाली असणार आहे, त्याच्यामुळे हेमोग्लोबिन जे आहे ना ते माझं कमी झालं आणि त्याच्यामुळेच मला एकदम थकवा आल्यासारखं होत होतं. काल मी दवाखान्यात गेले, गोळ्या वगैरे दिल्यात मला, तर बघूया बरं वाटतं आहे का, आणि वाटेलच मला, मी माझ्या मम्मी पप्पांची स्ट्रॉंग गर्ल आहे. तर म्हणून मग आणि काल आज ऑफिसला जाऊच वाटत नव्हतं मला, असं वाटत होतं की जॉब वगैरे सोडून द्यावा आणि आपल्या शरीराची काळजी घ्यावी खरं तर. आणि जॉबच्या ठिकाणी पण काही प्रॉब्लेम नाही आहे मला, ठीक आहे, सगळीकडेच असतं, म्हणजे प्रॉब्लेम तर सगळीकडेच असतात, पण आपण आपलं काम महत्त्वाचं असेल तर आपण आपल्या कामाकडेच लक्ष द्यावं असं मला वाटतं. मोठे होत जातो तसं तसं आपल्याला समजतं की आपल्यासाठी आपलं आरोग्य खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जॉब सोडायचं हेच माझं एक कारण होतं. असं वाटतं की मी जॉब आणि घर दोन्ही सांभाळून स्वतःकडे लक्ष देऊ शकते, सो मी जॉब वगैरे काही सोडणार नाही. तर आता चपाती, सकाळच्या चपात्या आहेत, भाजी यांना सांगितलं आहे मी फोन करून भेंडीची भाजी घेऊन या, सो भेंडी फ्राय करेन आणि मस्त जेवण करू, हेल्दी हेल्दीच खाईन थोडंसं, बाहेरचं खाणं वगैरे सगळं पूर्णपणे बंद. आता खूपदा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल की मी बाहेरचं खाणं म्हणजे बाहेर पुण्यामध्ये वातावरणच असं आहे की बाहेर गेलं ना की आपण खातोच काय ना काहीतरी. उद्यापासून ठरवलं आहे की उद्या सकाळी लवकर उठणार, मी योगा करणार, म्हणजे व्यायाम वगैरे करणार, फिट राहणार, वजन म्हणजे कधी असं एकदम डल वाटू देणार नाही, फिट राहणार आणि स्वतःची काळजी स्वतःच घेणार. मला माहिती आहे की दवाखान्यात गेल्यावर मी एवढी घाबरते, खरं मी दवाखान्याला खूप घाबरते, मला इंजेक्शनची वगैरे पण खूप जास्त भीती वाटते लहानपणापासूनच. तर मग मम्मी मला म्हणाली, मम्मीला मी हे काल सांगितलं ना, तर ती म्हणाली की तुला जर इंजेक्शनची भीती वाटते, दवाखान्याची भीती वाटते, तर तू स्वतःची काळजी घे ना, जेणेकरून तुला दवाखान्यातच जायला लागणार नाही.
तर मी आता तेच करणार, स्वतःची काळजी घेणार. सो मला दवाखान्यात जायचंच नाही आहे बिलकुल. घेणार होते पण माझं काम होतं थोडंसं ऑफिसमध्ये आणि असं असतं ना की माझं काम मीच करू शकते परफेक्टली, दुसरं कोणाला सांगून पण काय उपयोग नाही. असं होतं की आपली कामं दुसऱ्याला थोपवल्यासारखी होतात. सो ते काम केलं आणि मी दुपारून घरी आले, गोळ्या वगैरे खाल्ल्या आणि जे झोपले होते ना, मस्त रिलॅक्स वाटलं मला. मी आता उठली आहे, चपात्या आहेत दुपारच्या, तर तोपर्यंत तेपर्यंत म्हटलं कपाटात ना मला खूप दिवस झाले मला कपाट लावायचं होतं. झालं आहे असं की थांबा तुम्हाला दाखवते एकच मिनिट. झालं आहे असं की कपाटात ना माझे कपडे जास्त आहेत आणि माझ्या मिस्टरांचे खूप कमी कपडे आहेत. एक मिनिट, हे बघा इथे कपडे माझेच आहेत आणि इथे असं झालं आहे कारण इथे जागाच होत नाही आहे कपड्यांना. आणि इथे खाली आहेत त्या साड्या आहेत, हे खालचा पण पसारा माझाच आहे. आणि त्यांना बघा माझ्या मिस्टरांचे हे दोन कपडे दिलेत मी त्यांना. तर इथे साड्या माझ्या आहेत, हे खालचं पण माझंच आहे. तर त्यांना बिचाऱ्यांना दोनच जागा दिलेल्या आहेत, दोनच म्हणजे दोनच कप्पे दिलेत, त्यामुळे ते खूपच गरीब आहेत. <laughs> त्यांचे कपडेच नाही आहेत जास्त, त्यामुळे काय करणार. आणि मग आता मी ठरवलं की ह्यातलं थोडं साहित्य आहे ना ह्यातलं, किंवा ह्या ज्या साड्या आहेत तुम्हाला दिसत आहेत, तर ह्या साड्या आहेत त्या इकडे शिफ्ट करायचा विचार होता माझा. इथे शिफ्ट केलं की ह्यातलं जे म्हणजे जे कपडे मी कधीतरी घालते, ड्रेस वगैरे आहेत मोठमोठे पंजाबी ड्रेस, तर ते ड्रेस मी इथे ठेवेन नवीन नवीन जे कधीतरी घालते ते, आणि रोजचे घालायचे कपडे मी इथं ठेवेन, जेणेकरून मला जागा पण होईल. हे मी त्यांना सांगितलं तर ते बोलले ते मग मला कपाटात जागाच नाही आहे असं म्हणाले मला. बघूया आता काय होतं. इथं शिफ्ट करते. हे आमचा छोटासा सिम्पलसा बेड इथे बघा दिसेल तुम्हाला, इथे लाकूडच आहे सगळं, त्याला पाय लावायचे आहेत आणि बाकीचं सगळं करायचं आहे. तो तरी पण याच्यावर छान वाटतं झोपायला, झोप खूप छान लागते. दुपारी मी झोपले होते. एक बदल की हे घड्याळ खूप दिवस झाले बंद होतं, तर ते सुद्धा त्यांनी इथे काल लावून टाकले. कारण मला ना घड्याळ बघायची सारखी सवय आहे, सकाळी उठलं की काम आवरत आवरत किती वाजले किती वाजले विचारत असते मी. त्यामुळे घड्याळ तर खूपच म्हणजे मी घड्याळाकडे बघत बघत सगळी कामं आवरते. आणलं मग डाळिंब वगैरे, डाळिंब आणले, द्राक्ष आणलेत, ते धुवून मस्तपैकी खाते. चपात्या आहेत, त्यांना भेंडी आणायला सांगितली आहे. बघूया आता काय होतं. आणि आता वाजलेत 8-9 वाजता पाणी येईल. परत भांडी वगैरे सगळं, भांडी थोडीशी आहेत, दुपारची घासायची आहेत. तर काही चष्मा लावलाच नाही मी ऑफिसमध्ये, कारण दुपारून आले ना मी. स्क्रीनवर वगैरे बघायचं असेल ना तर मी चष्मा लावते, कारण दोन दोन स्क्रीन सुरू असतात ॲट अ टायमिंगला माझ्या. म्हणजे मिनिमाइज केलेली असते स्क्रीन आणि एक छोटी एक वेगळी स्क्रीन आहे, ती कंटिन्यू चालू ठेवावी लागते. त्याबद्दल म्हणजे माझं काय काम असतं ऑफिसमध्ये, म्हणजे मी काय काम करते जॉबला, म्हणजे मी ज्या कंपनीमध्ये माझा रोल काय आहे त्याविषयी मी एक वेगळा व्लॉग बनवेन. चष्मा लावून मी कसे दिसतं, चष्मा लावल्यावर एकदम सगळं मला क्लिअर दिसतं. आणि अजून तरी मी रिव्हील नाही केलं ऑफिसमध्ये मला चष्मा लागला. फक्त येणारे जाणारे जे कोण मला भेटत होते ना, ते विचारत होते की बापरे तुला चष्मा लागला. आणि त्यांनी लावून पण बघितला, मला जरा लांबचं कमी दिसतं. तो चष्मा आहे मला. मला नाही वाटत, मला असं वाटतं की मी फ्रेम चुकीची निवडली आहे. सो चला तर मग आल्यावर हे मी तर मग व्हिडिओ मी इथेच एंड करते. छोटासाच व्हिडिओ होईल माझा, प्लीज समजून घ्या आणि सपोर्ट करा. चलो सपोर्ट करा आणि बेल आयकनला क्लिक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला. मी आता सुट्टीच्या दिवशी मी बनवेन रेसिपीचा ब्लॉग आणि तुमच्यासोबत शेअर करेन. सो चला असंच कनेक्ट राहा, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.